आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. जो 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी. जो 2000 शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. जो हात तुटला तरी मुघलांशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी. जो 8 तासात घोडा दिल्लीहून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी. जो जो मुघलांच्या छावणीत घुसून मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी. जो धान्या वाघाला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र आणून स्वराज्य उभे करतो त्याचं नाव शिवाजी. शब्दही पडते अपुरे अशी शिवरायांची कीर्ती. शब्दही पडते अपुरे अशी शिवरायांची कीर्ती. राजा शोभून दिसे जगती, अवघ्या महाराष्ट्राच्या छत्रपती, अवघ्या महाराष्ट्राच्या छत्रपती. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग जास्त होता. अन्यायाला लढण्याचा इरादा त्याचा नेक होता. असा जिजाऊंचा पुत्र तो लाखात नाही तर अवघ्या जगात एक होता, अवघ्या जगात एक होता. जिजाऊंचा पुत्र तो, जिजाऊंचा पुत्र तो स्वराज्याचा राजा होता. जिजाऊंचा पुत्र तो रयतेचा राजा होता. झुकला नाही कुणासमोर, अख्ख्या मुघलांचा तो बाप होता, अख्ख्या मुघलांचा तो बाप होता. शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. नमः पार्वती पतये. हर हर महादेव.